आलेत बाबासाहेब भेटायला, का आलेत बाबासाहेब भेटायला. एक एक क्षण, एक एक क्षण तुमचा लय मोलाचा वाटतो मला, का आलेत बाबासाहेब भेटायला. बाबासाहेब काय उत्तर देतात? जनसेवेत बाबा झिजविली काया, उपेक्षितांना दिलीस माया, नश्वर देह नाही घालविला वाया, आदर्श शिकविला जगाला, म्हणून आलो बाबा मी भेटायला. का आलेत बाबासाहेब भेटायला. आता गाडगे बाबा काय उत्तर देतात? ज्ञानाचा सागर आहेत तुम्ही, देश घडवण्याची तुमच्यात हमी, नाही बुद्धीची कसलीच कमी, बोधामृत पाजा देशाला, का आलेत बाबासाहेब भेटायला. आता बाबासाहेब पुढच्या कडव्यात काय म्हणतात? वाटलं बाबा मला तुम्हा भेटाव, धर्मांतरासाठी मार्गदर्शन घ्याव, बुद्धाचरणी माणसाला न्याव, बुद्धच तारीन विश्वाला, म्हणून आलो बाबा मी भेटायला. आता गाडगे बाबा काय म्हणतात? अडाणी बाप्पा मी काय सांगणार, पाऊल तुमचे नाही चुकणार, निर्णय तुमचा नाही चुकणार, पाऊल तुमचे अचूक पडणार, खात्री मी देतो तुम्हाला, का आलेत बाबासाहेब भेटायला. आता शेवटच्या कडव्यात बाबासाहेब काय म्हणतात? दोन शाली तुम्हासाठी घेऊन आलो, शेवटची भेट बाबा धन्य मी झालो. प्रेरणेने तुमच्या नाहून निघालो, युवराज धन्य गाई गीताला. का आलेत बाबासाहेब भेटायला. एक एक क्षण, एक एक क्षण तुमचा लय मोलाचा वाटतो मला. का आलेत बाबासाहेब भेटायला. धन्यवाद.